कानसवाड्याचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांच्या हत्येप्रकरणात आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी त्यांच्या कुटुंबियांनी आज दिनांक 24 मार्च रोजी दुपारी 3 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची भेट घेत निवेदन दिले आहे. माझ्या वडिलांनी मला पोलीस बनवण्याचं स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्न आता उद्ध्वस्त झालं आहे. माझ्या भावाने आम्ही आता कुणाला पप्पा म्हणायचं असा काळीज चिरणारा सवाल मयत युवराज कोळी यांच्या मुलीने प्रशासन व्यवस्थेला विचारला आहे. तर माझी तिन्ही लेकरं उघडी पडली असून माझा संसार उद्ध्वस्त झाला आहे. मला न्याय मिळावा अशी मागणी मयत युवराज कोळी यांच्या पत्नी यांनी पोलीस प्रशासनाला केली आहे. पोलिसांनी या तिघही आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबीय व कोळी समाज बांधवांनी यावेळी केली आहे. जळगाव तालुक्यातील कानसवाडा येथे माजी उपसरपंच युवराज कोळी यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. गावातील चुकीच्या कामांना विरोध आणि लोकांची कामे करत असल्यामुळे माझ्या भावाचा खून झाल्याचा आरोप युवराज कोळी यांच्या बहिणीने केला होता. आज युवराज कोळी यांच्या नातेवाईकांसह कुटुंबियांनी पोलीस अधीक्षक यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. या आरोपींना तत्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
त्यांचे नाव.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, हे नको. आम्ही सांगू, प्रश्न विचारा.
ताई, काय सांगणार, आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आपण?
आम्हाला आमच्या वडिलांना आम्हाला न्यायच पाहिजे. त्या तिन्ही बापलेकांना फाशीच पाहिजे. आता माझा भाऊ कोणाला वडील म्हणेन? तर तो तो म्हणतोय की माझा भाऊ की माझे पप्पा जळगावला आहे, त्याला आम्ही काय करा आता? तो मृत्यूच आहे. आता आम्ही कोणाला पप्पा म्हणणार? आम्हाला त्या तिन्हींना पण फाशीच पाहिजे. आम्ही कोणाला हे करा, मग बहीण, मग आजी बाबा म्हातारे, मोठे पप्पा दारू पितात. आम्ही कोणाला काय म्हणा आता? माझे वडील चालले गेले आम्हाला सोडून. किती स्वप्न होते माझ्या वडिलांचे, तुला पोलीस बनाईल, इंजिनियर बनाईल. आता ते स्वप्न अधुरे राहिले. पण मी तर ठाणले की मी माझ्या पप्पाचं स्वप्न पूर्ण करीन, पण ते तिन्ही तिन्ही या जगात दिसले नको पाहिजे. माझ्या वडिलांना न्याय पाहिजे. यांना तिन्हींनाही फाशी पाहिजे आम्हाला.
नाव सांगतो.
लावण्य युवराज कोळी.
मला त्यांना फाशीची शिक्षा पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. माझे तीन लेकरं उघडे पडले, माझे सासू सासरे म्हातारे आज आमच्या घरात तेच करणारे होते, दुसरं कोणीच पाहणार नाहीये. मला त्यांना शिक्षाच पाहिजे. म्हणजे त्यांना आज मावर बितवली, उद्या दुसऱ्या महिलांवर बितवतील, सुटून आले की परत ते अशीच करतील का मग?
आणि ते सुटून आले का परत त्यांना तेव्हाच धोका राहील.
आज माझा संसार उद्ध्वस्त झाला, उद्या दुसऱ्या महिलाचा होईल. असंच होणार का समाजामध्ये महिलांसाठी? मला न्यायच पाहिजे, मला एक फाशीची शिक्षा पाहिजे त्यांना. मला दुसरं काहीच नको. मग एवढे लेकर, माझा माणूस गेला, आमच्या घरात लाईन करणारा माणूसच नाही राहिला तर मला त्यांना पाहायचंच नाही जगामध्ये. मला फाशीची शिक्षा द्या त्यांना, मला न्यायच पाहिजे, मला दुसरं काहीच नको.
नाव सांगा आपलं.
सोनाली युवराज कोळी.
SP साहेबांना आम्ही एवढंच सांगू की एवढी निर्घृण हत्या युवराज कोळीची झाली आहे आणि जे जे बी आरोपी असतील आणि त्यांच्या मागे जे सूत्रधार असतील त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. पण दुसरा विषय असा की आपण बघतोच आहे की ह्या म्हणजे कमवणारा व्यक्ती एकच होता, जो की युवराज कोळी होता आणि त्यांची एक तर अशी दयनीय अवस्था आहे आणि त्यांच्या परिवाराला भविष्यात काहीतरी शासनामार्फत मोठी मदत झाली पाहिजे किंवा त्यांच्या घरामधील कोणी व्यक्तींना त्यांनी शासकीय नोकरीमध्ये घेतलं पाहिजे. कारण की आता त्यांना त्यांची परिस्थिती अशी आहे की ते आता कमवून खाऊ शकता नाही किंवा त्या युवराज भाऊ त्या परिवारातले एक कर्ते व्यक्ती होते. आणि दुसरा विषय असा की ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालली पाहिजे. त्या माध्यमातून वकील साहेब आपले जळगाव जिल्ह्याचेच उज्ज्वल निकम साहेब हे त्यांची त्या केसमध्ये नियुक्ती झाली पाहिजे आणि कठोर शिक्षा होऊन जळगाव जिल्ह्यामध्ये ह्या वारंवार घटना घडत असता आहे, पण त्याच्यावर कायमस्वरूपी दुसरा एक निर्णय झाला पाहिजे की प्रत्येक ठिकाणी 2-3 दिवस गेले की खून, 2-3 दिवस गेले की खून आणि छोट्या छोट्या बाळांना म्हणजे सोडून जवानीमध्ये चालले जातात आणि हे 2 नंबरचे धंद्यामुळे किंवा 2 नंबरच्या विषयामुळे झालेला हा आम्हाला एक अंदाज वाटतोय.